सकाळी सकाळी चिठ्ठ्या खेळायच्यात. आत्ता तर आम्ही झोपेतनं उठलोय आणि सकाळी सकाळी उठल्याबरोबर चिठ्ठ्या खेळायच्यात. शाळेला सुट्टी मारली आहे दोघं. विराजला तर सुट्टीच होती, आरवीनं सुट्टी मारली. आणि काय करायचं सकाळी सकाळी? चिठ्ठ्या खेळायच्या. हां, काय करायचंय?
चिठ्ठ्या पाणी खेळ.
येडा. सकाळी सकाळी.
हा.
अरे आंघोळ कर, ब्रश कर.
नाही. ना.
काहीच नाही, सकाळी चिठ्ठ्या खेळायच्या. चलो ठीक आहे, एकदाच. हा, मला कामं करायची पुढचे.
हा. नाही.
नाही, काही नाही.
एवढी खेळ.
चल विराज.
विराज, तुझ्याकडे किती? 3. दाख नको ना विराज.
चला, कोण पास करतंय? तू उदळल्या, तूच पास करायच्या. चल ते.
पेटून पडते ती चिठ्ठी.
चला, आजच्या ब्लॉगची सुरुवात सकाळी सकाळी दोघां आरवी विराजसोबत चिठ्ठ्या पाणी खेळून झाली. तिथून पुढे मी आंघोळ केली. आंघोळीनंतर साधंसंच रुटीन आपलं, मॉइश्चरायझर लावते फक्त. आणि मी ती लकी मुलगी आहे जिला असा आयता चहा मिळतो. तुमच्यापैकी पण कुणाला असा आयता चहा मिळतो का? जर मिळत असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. फक्त असं कधीतरी होतं, कशातलं कशात कशातलं कशात मिसमॅच असतं सगळं. पण ठीक आहे, चहा तर मिळतोय ना, कशातनं का मिळेना.
खाली कशाला?
डब्बा पार्टी.
मज्जा आहे. मी येऊ का?
हा.
पण सगळे छोटे छोटे गर्ल बॉय आहेत, त्यांच्यात मी येऊ?
हा.
तुझ्या फ्रेंड्सला आवडेल का?
नाही.
मग जायचं, एन्जॉय कर, छान डबा पार्टी कर, फिनिश कर. हा, विराजकडे लक्ष ठेव.
मॅगी.
काय?
मॅगी.
मॅगी एकदाचा आज, परत 15 दिवस तरी मागायची. खरं खरं नक्की?
दोन तर आणले.
दोन तर आणलेत रे, पण तू परत मागतोच की. मागणार का परत? नाही ना? प्रॉमिस? प्रॉमिस? कसं कसं कसं? खरं खरं इथे बघायचं असतं, इथे कॅमेऱ्यात, इथे बघायचं कॅमेऱ्यात. किशी दे दे तरच मॅगी करा. चला तर मग इथे आम्ही आमची मॅगी एन्जॉय करतो आणि आजचा हा व्लॉग मी इथंच थांबवते. भेटू परत उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.